प्रीतम कांबळे. सर्वांना जय भीम, नमस्कार. मी प्रितेश मांजलकर. आज दिनांक 7 मार्च रोजी म्हणजे 8 मार्च या जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित सहाय्यक आयुक्त ए विभाग बृहन्मुंबई महानगरपालिका आणि मुंबई म्युनिसिपल कामगार संघ कोड क्रमांक 2 यांच्या वतीनं आयोजित एक आपल्या ए विभागातील सर्व महिला कर्मचारी आणि अधिकारी यांचा सत्कार सोहळा, सन्मान सोहळा अर्थात तिला प्रणाम हा मुंबई पत्रकार भवन येथे संपन्न झाला. अतिशय सुंदररित्या संपन्न झाला. या कार्यक्रमाचं जे स्वरूप होतं ते या आपल्या ए विभागातील सर्व महिलांचा सन्मान करणं, त्याचबरोबर आज आम्हाला ज्या प्रमुख पाहुण्या लाभल्या त्या सन्माननीय सीमा बापू माने यांनी ज्या महानगरपालिकेमधल्या एक उद्यान विद्या सहाय्यक म्हणून त्या काम करतात आणि साऊथ आफ्रिकेतील सगळ्यात उंच पर्वत माउंट किलीमांजरो हे त्यांनी सर केलं आणि त्या पर्वताच्या शिखरावर जाऊन त्यांनी आपल्या भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन केलेलं होतं. थोडक्यात आपल्या बृहन्मुंबई महानगरपालिकेचा आणि आपल्या भारताचा झेंडा त्यांनी अटकेपार रोवला. या त्यांच्या कामगिरीसाठी त्यांचा इथे सन्मान आणि त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलेलं होतं. त्याचबरोबर गायत्री आमोणकर यांनी त्यांच्या छोट्याशा भाषणातून सर्वायकल कॅन्सर याचे एकूण कारणं, त्याची लक्षणं आणि त्याच्यानंतर घ्यावयाची काळजी याबद्दल छान प्रकारे उहापोह केला. एक महिला सबलीकरणाचं पथनाट्य होतं. कार्यक्रमाचा उद्देश हाच होता की एक स्त्री जी दोन पातळींवर लढत असते, एक तर आपल्या घरातल्या घरकामं सांभाळून पुन्हा इथे येऊन ऑफिसचं काम सांभाळणं, इथल्या जी सगळी दगदग आहे ती सांभाळणं, एवढ्या ट्रेनने प्रवास वगैरे करणं आणि ही तारेवरची कसरत करणाऱ्या स्त्रीचा सन्मान हा व्हायलाच हवा. कारण आपल्या या संस्कृतीमध्ये आजवर स्त्रीला तिच्या योग्य तिला सन्मान आजवर कधीच मिळालेला नव्हता. तो भारतीय संविधानाने तिला हा सन्मान दिला, तिला दर्जाची समानता दिली. यामुळे आज महिला स्त्रिया पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून या जगाशी भिडत आहेत आणि आपलं एक वेगळी ओळख निर्माण करत आहेत आणि त्याचा गौरव आपण प्रत्येकाने करायलाच हवा, त्याचं कौतुक आपण प्रत्येकाने करायलाच हवं. या अनुषंगाने केलेला हा आपला आजचा कार्यक्रम तिला प्रणाम.
मी स्त्रियांबद्दल बघतो तर त्यांच्याबद्दलचं चक्र हे पूर्णपणे उलटं आहे. आज शिक्षण क्षेत्रामध्ये स्त्रियांनी भरपूर प्रगती केलेली आहे, आर्थिकदृष्ट्या सक्षमही आहे, परंतु त्यांच्याकडे समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदललेला नाही. कारण समाजाने घालून दिलेले नियम आणि त्याच्यामध्ये गुरफटत गेलेल्या स्त्रियांना माहीतच नाही आहे की आपण मानसिक गुलामगिरीमध्ये आहोत. जर स्वतःला स्वतःचे स्वप्न पूर्ण करायचे असेल, आकाशामध्ये गगन भरारी घ्यायची असेल तर तुम्हाला शारीरिक, आर्थिक आणि मानसिकदृष्ट्या खंबीर होणं गरजेचं आहे. आणि ते मी झाले, रादर मी बदलत गेले स्वतःला. म्हणूनच मी आफ्रिकेसारख्या सर्वात उंच ठिकाणी भारताचा तिरंगा फडकवला आणि ज्या संस्थेने मला आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवलं ती बृहन्मुंबई महानगरपालिका, त्यांचंही नाव मी झळकवलं आणि ज्या संविधानाने मला जगण्याचा अधिकार दिला, रादर ते माझं कर्तव्य आहे. कोणतीही मोठी गोष्ट मी केलेली नाही आहे, ते माझं प्रथम कर्तव्य आहे. त्या संविधानाची प्रास्ताविका मी आफ्रिकेच्या सर्वात उंच ठिकाणी वाचन करण्यात आलं, याचा मला अभिमान आहे. आणि सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करून मी सगळ्यांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते.